Palghar जिल्ह्याला लागून असलेल्या केंद्रशासित प्रदेश सेलवास, दमण आणि खानवेल येथून महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात मद्य तस्करी केली जात असते. महाराष्ट्रापेक्षा कमी किमतीत दमण बनावटीची दारू मिळत असल्याने मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गासह पालघर, नाशिक जिल्ह्यातील विविध राज्यमार्गातून मद्य तस्कर महाराष्ट्रात बंदी असलेल्या दमण बनावटीची अवैध दारूची वाहतूक मोठ्या प्रमाणात करून विक्री करण्याकरिता नेत असतात. यामुळे राज्यातील तिजोरीतील महसूलवर मोठा परिणाम होत असतो. मद्य तस्कर विविध मार्गाने व विविध प्रकारची शक्कल लढवत ही दमण बनावटीची दारू चोरून नेताना अनेक वेळा उघडकीस देखील आले आहे. हीच दमण बनावटीची दारू चोरून नेण्याकरिता मद्य तस्करांनी रुग्णवाहिकेने नेण्याची शक्कल लढवण्याचे समोर आले आहे. महाराष्ट्रात बंदी असलेली दादरा नगर हवेली येथील मद्य तस्करीसाठी रुग्णवाहिकेचा वापर करण्यात आला असून या रुग्णवाहिकेतील रुग्णाला झोपण्यासाठी असलेल्या बेडखाली बॉक्समधून दहा लाखांचा मद्याची तस्करी करताना रुग्णवाहिकेचा वापर केल्याचे समोर आले आहे. पालघर राज्य उत्पादन शुल्क विभागाने मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर मनोर येथे ही रुग्णवाहिका ताब्यात घेतली होती. मात्र या दरम्यान रुग्णवाहिकेच्या चालकाने चाहूल लागताच पळ काढला होता. याबाबत चालकाचा शोध सुरू असून राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून गुन्हा दाखल करण्यात आला आहे.